Hello मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Bone Marrow. बोन मॅरोचा मराठीत अर्थ अस्थिमज्जा, चरबीयुक्त अस्थिसार, मानवाचा किंवा प्राण्याचा हाडामध्ये असणारे मऊ द्रव्य होत आहे. बोन मॅरोला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He had bone marrow cancer. दुसरा वाक्य आहे, She donated her bone marrow. तिसरा वाक्य आहे, Red blood cells are produced in the bone marrow. चौथा वाक्य आहे, His only chance of survival was a bone marrow transplant.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.